वळूयात पुढच्या बातमीकडे आणि उत्कर्षा रुपवते या अद्यापही शिर्डीमधून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीने उमेदवारीबाबत फेरविचार करावा असं सुद्धा वक्तव्य उत्कर्षा रुपवते यांनी केलंय आणि शिर्डीमधून ठाकरेंच्या सेनेकडून भाऊसाहेब वाकचौरेंना उमेदवारी देण्यात आली आहे.
उत्कर्षाताई, काय तुमची भूमिका आहे? आता उमेदवारी तर जाहीर झालेली आहे भाऊसाहेब वाकचौरेंना, पुढची तुमची नीती काय?
उमेदवार जाहीर झाले असेल तरी जनतेमध्ये जो एक रोष आणि एक बॅकलॅश बघतो त्याच्या माध्यमातून किंवा त्या आधारे महाविकास आघाडीने पुनर्विचार करावा त्या उमेदवारीबद्दल आणि नसेलच शक्य तर मग एक सांगली, भिवंडी या ठिकाणी जी एक मैत्रीपूर्ण लढत याबद्दलचा एक विषय सुरू आहे, त्या प्रकारची एखादी मैत्रीपूर्ण लढत जर इथे शक्य असेल तर ती करावी असं माझं ठाम मागणी आहे.
उमेदवारी जाहीर झालेली आहे, तुम्ही त्या पक्षाच्या अद्यापही घटक आहात. उमेदवारी जाहीर झाली असतानाही तुम्ही उमेदवार बदलण्याची मागणी करताय का? काय कारण आहे नेमकं त्याचं?
राजकारणामध्ये सर कधी उशीर झालेला नसतो. एबी फॉर्म देऊनही उमेदवारी मागे घेता येते असं काय नाही, हे बघितलेल्या गोष्टी आहेत. आपल्याला जर ती सीट खरंच जिंकायची असेल आणि आपल्याला ती लढाई खरंच जिंकायची असेल तर मग आपण फेरविचार करायला हरकत नाही असं माझं म्हणणं आहे.
बौद्ध समाजाची नाराजी आहे, आठवलेंना उमेदवारी दिली गेली नाही, तुम्हाला उमेदवारी दिली गेली नाही. आता बौद्ध समाज एक उमेदवार देण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही बौद्ध समाजाचे उमेदवार म्हणून असाल की आत्ताच तुम्ही वंचितच्या बाळासाहेब आंबेडकरांची भेट घेतली, वंचितचे उमेदवार असाल?
मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची भेट घेतली आणि मतदारसंघाबद्दलची चर्चा झाली. त्यांनी विचारलं की काय सिच्युएशन आहे आणि थोडंसं आम्ही आणि खूप जुने ऋणानुबंध आहेत, त्यामुळे लगेच काही निर्णय घेतला वगैरे असं होत नाही. माहिती मी पण घेत आहे की नेमकं काय सिच्युएशन आहे मतदारसंघामध्ये, पण नक्कीच 100% पूर्ण समाज हा नाराज आहे आणि त्याचा कुठेतरी फटका हा आपल्याला बसणार आहे हे निश्चित.
Prashant Sharma, Pudhari news, Shirdi.
आणि यानंतर.